नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे सहाशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली बारा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली तीन हजार पाचशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे नऊ क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले चोवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटले दोन हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडूज जात आहे लाल, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरू शिरपूर जात आहे लाल, आवक आलेली दोनशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एकशे एक रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे लाल, आवक आलेली बाराशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव जात आहे लाल, आवक आलेली सदतीस क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव जात आहे लाल, आवक आलेली चारशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली तेरा हजार तीनशे चौतीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड जात आहे हलवा, आवक आलेली एकशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली एकशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली चार हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.